रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन चार डिसेंबरला भारतात येतील. भारताचे खास पाहुणे असलेले पुतीन राहणार आहेत दिल्लीतल्या I T C Maurya हॉटेलमध्ये असणाऱ्या आलिशान चाणक्य स्वीटमध्ये. याआधी डोनाल्ड ट्रम्प भारतात आले तेव्हा ते सुद्धा या चाणक्य स्वीटमध्ये राहिले होते. अगदी जॉर्ज बुश यांच्यापासून हे भारतात येणाऱ्या मोठ्या पाहुण्यांच्या राहण्याचं ठिकाण. पुतीन भारतात लँड झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत डिनर करतील. आता पुतीन ज्या चाणक्य स्वीटमध्ये राहणार आहेत त्या स्वीटमध्ये मिळणारं कस्टमाइज जेवण, तिथल्या वॉर्डरोब, रूम्सची संख्या अशा प्रत्येक गोष्टींची चर्चा सुरू आहे. पण त्यापेक्षा जास्त चर्चा आहे पुतीन यांच्या सुरक्षा व्यवस्थेची, प्रोटोकॉल्सची. पुतीन भारतात पोहोचण्याआधीच रशियन सुरक्षा संस्थेचं एक पथक भारतात पोहोचलंय. पुतीन यांच्या दोन दिवसांच्या दौऱ्याची सुरक्षा व्यवस्था मागच्या अनेक आठवड्यांपासून सुरू आहे. कारण पुतीन जे अन्न खाणार त्यामध्ये काही विषारी पदार्थ नाहीत ना, हे तपासणाऱ्या लॅबपासून ते त्यांची कार, त्यांचं टॉयलेट सगळं रशियावरूनच येतं. एवढंच नाही तर पुतीन यांचं मलमूत्रही सीलबंद करून रशियात परत पाठवलं जातं. हे फक्त भारतात येताना नाही तर पुतीन ज्या ज्या देशांना भेट देतात त्या त्या देशांमध्ये घडतं. पण पुतीन यांचा सुरक्षा प्रोटोकॉल नेमका कसा असतो, काय काळजी घेतली जाते आणि आपल्याला ऐकायला विचित्र वाटणाऱ्या पण पुतीन यांच्या सुरक्षेसाठी काळजीपूर्वक पाळल्या जाणाऱ्या गोष्टी कुठल्या, सगळी माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पुतीन चार डिसेंबरला दोन दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी भारतात पोहोचतील. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील. तेविसाव्या भारत रशिया शिखर परिषदेला उपस्थित राहतील. यातून बऱ्याच राजकीय गोष्टी साध्य होतीलच, आता तो स्वतंत्र व्हिडिओचा आणि विश्लेषणाचा विषय. पण आता भारतातल्या लोकांना इंटरेस्ट आहे पुतीन राहणार कुठे आणि कसे, तर दिल्लीच्या I T C मौर्यामधल्या चाणक्य या ग्रँड प्रेसिडेन्शियल स्वीटमध्ये पुतीन राहतील. चार हजार सहाशे स्क्वेअर फूट एरियामध्ये हा स्वीट पसरलेला आहे. Master bedroom, walk in wardrobe, personal steam room, sauna, gym, twelve seats dining room, guest room, study आणि ऑफिस स्पेस हे सगळं इथं आहे. आणि राहिला विषय खर्चाचा, तर एका रात्रीसाठी आठ ते दहा लाख रुपये भाडं असल्याचं सांगण्यात येतंय. पण पुतीन यांची सुरक्षा रशियाच्या एफ एस पी अर्थात फेडरल गार्ड सर्व्हिसच्या एस बी पी या स्पेशल युनिटकडे आहे. पुतीन यांच्या कोणत्याही परदेश दौऱ्यापूर्वी एस बी पी त्या देशातलं गुन्हेगारीचं प्रमाण आणि स्वरूप, दहशतवाद, धार्मिक गोष्टी याचा अभ्यास करतात. एफ एस पी मध्ये पन्नास हजार लोक काम करतात. अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेपेक्षा सहा पट जास्त. क्रेमलिनच्या सुरक्षा अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार बावीस मध्ये जपानचे पंतप्रधान शिंजो आबे यांची झालेली हत्या आणि स्लोवाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्या हत्येचा प्रयत्न झाल्यावर पुतीन यांची सुरक्षा आणखी कडक करण्यात आली. पुतीन जिथं जातात तिथं ते पोहोचण्यापूर्वीच त्यांचं एक अदृश्य सुरक्षा दल तैनात झालेलं असतं. हे जवान तिथल्या सामान्य लोकांमध्ये आणि स्थानिक वातावरणात मिसळतात.
पुतीन ज्या स्वीटमध्ये राहणार आहेत त्या हॉटेलच्या तपासणीसाठी किमान महिनाभर आधी एक सिक्युरिटी टीम तिथे दाखल होते. पुतीन राहतील त्या स्वीटमधले अन्नपदार्थ, साबण, शॅम्पू, हँडवॉश अशा सगळ्या गोष्टी काढून त्या जागी रशियातून आणलेल्या वस्तू ठेवल्या जातात. या हॉटेलमध्ये क्रेमलिनच्या शेफसाठी एक वेगळी लिफ्ट सिक्युरिटी टीमकडूनच उभारली जाते. ही लिफ्ट हॉटेलचे कर्मचारी वापरू शकत नाहीत. पुतीन यांच्या स्वयंपाकाचं साहित्य त्यांचे शेफ रशियावरून आणतात. या पदार्थांची गुणवत्ता क्रेमलिनमध्ये आधीच तपासली जाते. शिवाय तयार झालेल्या पदार्थांची आधी टेस्ट केली जाते. त्यासाठी पुतीन जिथं जातात तिथं त्यांच्यासोबत एक फिरती लॅब असते. चाचणीनंतर पुतीन लगेच ते अन्न खाऊ शकत नाहीत. आधी एफ एस ओचा मेंबर म्हणजेच ज्याने ती टेस्ट केली आहे तो खाणार. त्यात काही विषारी घटक असतील तर त्याचा परिणाम आधी त्याच्यावर होतोय का हे तपासलं जाणार. पुतीन यांचे शेफही लष्करी कर्मचारी असतात. स्वयंपाकाशिवाय त्यांना आपत्कालीन परिस्थितीत गोळीबाराचं आणि युद्धात भाग घेण्यासाठीचं ट्रेनिंग दिलं जातं. दोन हजार एकोणीसमध्ये जपानमध्ये जी ट्वेंटी परिषद झाली होती, तेव्हा पुतीन स्वतःचे शेफ आणि स्वतःच्या पाण्याच्या बाटल्याही सोबत घेऊन गेले होते. पुतीन यांच्यासाठी फोर लेअर सिक्युरिटी असते. ते ज्या कार्यक्रमात सहभागी होतात तिथं त्यांचा हा four layer security group active असतो. पहिल्या सिक्युरिटी राऊंडमध्ये पुतीन यांचे पर्सनल बॉडीगार्ड्स त्यांना घेरतात. ते कोणालाही पुतीन यांच्या जवळ जाऊ देत नाही. या पर्सनल बॉडीगार्ड्सकडे नाईन एम एमच्या गुर्जा पिस्टल्स असतात. हे पिस्टल्स एका मिनिटात चाळीस गोळ्या झाडू शकतं आणि पन्नास मीटर अंतरावरून बुलेट प्रूफ जॅकेट सुद्धा भेदू शकतं. सुरक्षेचं दुसरं कवच गर्दीत मिसळतं. पुतीन एखाद्या कमी गर्दी असलेल्या कार्यक्रमात असले तर या ग्रुपमधले एजंट साध्या वेशात गर्दीत शिरतात आणि आजूबाजूच्या लोकांच्या हालचालींवर लक्ष ठेवतात. तिसऱ्या कवचातले बॉडीगार्ड्स गर्दीच्या वर्तुळाबाहेर राहून गर्दीवर लक्ष ठेवतात. सुरक्षेच्या चौथ्या लेअरमध्ये स्नायपर्स असतात. पुतीन जिथे जाणार आहे तिथल्या आजूबाजूच्या बिल्डिंग्सवर हे स्नायपर्स तैनात असतात. कोणताही धोका जाणवला तर तिथूनच शूट करण्याची परमिशन त्यांना असते. विशेष म्हणजे फोर लेअर सिक्युरिटी असून सुद्धा सार्वजनिक ठिकाणी जाताना पुतीन त्यांचं बुलेट प्रूफ जॅकेट घालतात असंही सांगितलं जातं. पुतीन यांच्याभोवती नेहमी तीस सशस्त्र कमांडो आणि गर्दीत शेकडो एजंट असतात. कधी कधी हे एजंट आईस्क्रीम विक्रेते किंवा गर्दीतले बघे अशा सामान्य लोकांच्या रूपात वावरत असतात. दोन हजार एकोणीसमध्ये कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे पुतीन यांच्या खूप जवळ आले, तेव्हा त्यांचा बॉडीगार्ड लगेच ऍक्टिव्ह झाला. पण पुतीन यांनी त्याला थांबण्याचा इशारा दिला. पुतीन यांचे बहुतेक बॉडीगार्ड्स एफ एस ओ अकॅडमीचे पदवीधर आहेत. त्यांच्या इंटरव्ह्यूज आणि पॉलिग्राफ टेस्टच्या अनेक राऊंड्स होतात. सगळ्या कॅन्डिडेट्सची कौटुंबिक पार्श्वभूमी तपासली जाते. पुतीन यांच्या सुरक्षेतल्या बॉडीगार्ड्सची उंची पाच पॉईंट आठ ते सहा पॉईंट दोन फूट आणि वजन पंच्याहत्तर ते नव्वद किलोच्या दरम्यान असावं लागतं. शिवाय परदेशी भाषा समजण्यास आणि बोलण्यास तो सक्षम असणं आवश्यक असतं. या बॉडीगार्ड्सना वयाच्या पस्तीसाव्या वर्षीच निवृत्त केलं जातं आणि निवृत्तीनंतर सुद्धा त्यांच्यावर लक्ष ठेवलं जातं. पुतीन यांच्या बॉडीगार्ड्सकडे तीन खास ब्रीफकेस असतात. एक ब्रीफकेस बुलेट प्रूफ शील्डसाठी, दुसरी ब्रीफकेस पुतीन यांचे केस जमा करण्यासाठी आणि तिसऱ्या न्यूक्लिअर ब्रीफकेसमध्ये पुतीन यांचं मलमूत्र जमा केलं जातं. कोणालाही पुतीन यांच्या आरोग्याचं विश्लेषण करता येऊ नये हे अशा जैवसामग्री गोळा करण्यामागचं कारण. पुतीन यांना कॅन्सर झाल्याच्या अनेक अफवा गेल्या एक दोन वर्षात पसरल्या होत्या. त्यामुळे अन्न आणि पाण्यासह त्यांच्या दौऱ्यात एक पोर्टेबल टॉयलेटही नेलं जातं, जेणेकरून त्यांचं मलमूत्रही दुसऱ्या देशात शिल्लक राहणार नाही. पुतीन स्वतः कोणत्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसना टच करत नाहीत, अगदी रिमोट कंट्रोल किंवा लाईट फॅनच्या बटनांना सुद्धा नाही. ते नेहमी बुलेट प्रूफ सूट घालतात, त्यामुळे त्यांची चाल थोडी वाकल्यासारखी दिसते. बऱ्याच काळापासून लष्करात असल्यामुळे पुतीन यांना एका हातात रायफल धरण्याची सवय आहे, म्हणूनच ते चालतात तेव्हा त्यांचा फक्त एकच हात हलतो. पुतीन यांच्यासोबत किमान शंभर जणांचा ग्रुप असतो. त्यांच्यासोबत जाण्याआधी त्यांच्या बॉडीगार्ड्सना दोन आठवड्याआधी क्वारंटाईन करावं लागतं. Putin I L ninety six three hundred P U या विमानाने प्रवास करतात. हे विमान खास त्यांच्या वापरासाठी बनवलेलं आहे. यावर रशियन ध्वजाच्या रंगात पट्टे आहेत. हे विमान क्षेपणास्त्र हल्ल्यांपासूनही सुरक्षा करू शकतं. या विमानात एक कमांड बटन आहे, ज्याचा वापर करून पुतीन आपल्या सैन्याला अण्वस्त्र वापरण्याची परवानगी देऊ शकतात. या विमानाच्या आत अनेक कॉन्फरन्स रूम, बेडरूम, एक बार, एक जिम आणि एक मेडिकल रूम आहे. एका वेळी या विमानातून दोनशे बासष्ट जण प्रवास करू शकतात. विशेष म्हणजे या विमानामध्ये हवेतच इंधन भरण्याची सुविधा आहे. पुतीन ज्या विमानातून प्रवास करतात त्यासोबत एक किंवा दोन बॅकअप विमानही उड्डाण करतात. परदेशात असताना पुतीन यांच्या विमानात काही तांत्रिक बिघाड झाला तर ते या बॅकअप विमानाने परत येऊ शकतात. कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्या देशांचे तंत्रज्ञ पुतीन यांचं विमान दुरुस्त करू शकत नाहीत. पुतीन यांच्या विमानाला हवाई दलाच्या विमानांची सुरक्षा आहे. दोन हजार तेवीस मध्ये पुतीन यांनी सौदी अरेबिया आणि युएईला भेट दिली तेव्हा त्यांना चार सुखोई थर्टी फाईव्ह लढाऊ विमानांनी सुरक्षा दिली होती. आता पुतीन यांच्या कारची माहिती सांगतो. पुतीन यांची Aurus Senat car चारही टायर पंक्चर झाल्यावरही चालू शकते. पुतीन दोन हजार अठरा पासून हीच गाडी वापरतात. तिची काच सहा सेंटीमीटर जाडीची आहे. ही कार बंदुकीच्या गोळ्या, ग्रेनेड आणि केमिकल अटॅकला सुद्धा तोंड देऊ शकते. या गाडीत ऑक्सिजन पुरवठा प्रणाली, अग्निशमन यंत्रणा आणि इमर्जन्सी एक्झिट आहे. एक कमांड सिस्टीम आहे ज्यामुळे पुतीन गाडीत बसूनही आदेश देऊ शकतात. या गाडीचा स्पीड ताशी दोनशे एकोणपन्नास किलोमीटर इतका आहे. यात रिक्लायनिंग सीट्स आणि फोल्डेबल टेबलसह मिनी फ्रीज सुद्धा आहे. ऑगस्टमध्ये मोदी एस सी ओ शिखर परिषदेसाठी चीनला गेले होते तेव्हा पुतीन यांनी मोदींना याच गाडीतून आपल्यासोबत नेलं होतं. या गाडीचे ड्रायव्हर उलट दिशेने वेगाने कार चालवतानाही गोळीबार करू शकतात. पुतीन यांच्या दौऱ्याच्या मिनिट टू मिनिट कार्यक्रमासह कोणाला भेटायचं, कोणत्या दारातून जायचं, कोणाला फुलं द्यायची, कोण कुठल्या रंगाचे कपडे घालणार हे सगळं आधीच ठरलेलं असतं. आता त्यांच्या भारत दौऱ्यासाठीही याच प्रकारे सुरक्षा व्यवस्थेचं नियोजन करण्यात आलंय. पण या दौऱ्याकडे जगाचं लक्ष लागण्याचं आणखी एक कारण आहे. पुतीन यांच्यावर युक्रेनच्या तरुणांना बेकायदेशीरपणे रशियात नेल्याचा आरोप आहे. I C C अर्थात आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने हा गुन्हा मानून सतरा मार्च दोन हजार तेवीसला पुतीन यांच्याविरुद्ध वॉरंट जारी केलंय. म्हणूनच पुतीन दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये दक्षिण आफ्रिका आणि ब्राझीलमध्ये झालेल्या ब्रिक्स परिषदांना गेले नाहीत, कारण दोन्ही देश I C सीचे सदस्य आहेत. अमेरिका I C सीला मान्यता देत नाही, त्यामुळे ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अलास्कामध्ये ट्रम्प यांना भेटू शकले. भारत I C सीचा सदस्य नाही किंवा भारताने रोम कायद्यावर स्वाक्षरी केलेली नाही, म्हणजेच भारतात अटकेचा कोणताही धोका नाही. म्हणून पुतीन यांना भारतात येण्यात कोणताही धोका वाटत नाही. शिवाय भारत हा रशियाचा घनिष्ठ मित्र आहे, त्यामुळे पुतीन यांनाही भारताला भेट देण्याची इच्छा आहे. पुतीन यांच्या भारत दौऱ्याविषयी आणि त्यांच्या विशेष सुरक्षा व्यवस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.